पुण्यात मुसळधार पाऊस सुरू असून पुण्यातील एकतानगर परिसरात पाणी वाढण्यास सुरुवात झाली आहे. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग केल्यामुळे एकतानगर परिसरात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. तसेच येथून नागरिकांचे स्थलांतर करण्यास सुरुवात झाली. सायंकाळी पाच वाजता खडकवासला धरणातून पंचेचाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला. या पार्श्वभूमीवर एकतानगरमधील सखल परिसरात पाणी साचतं, त्या ठिकाणी पाणी साचण्यास सुरुवात झाली. पुण्यातील एकतानगर भागात भारतीय लष्कर तैनात करण्यात आले असून काही दिवसांपूर्वी एकतानगरमध्ये झालेली पूरपरिस्थिती टाळण्यासाठी प्रशासनाने ही खबरदारी घेतली आहे. तसेच प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. N T V news Marathi, Pune.